नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 30 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे अवकालेले 270 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6645 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले 61 क्विंटल, जास्तीत दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6150 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले 384 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6870 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले 420 क्विंटल, जास्तीत दर 6735 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6567 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर लातूर येथे अवकालेले 131 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6725 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू येथे अवकालेले 14 क्विंटल, जास्तीत दर 6300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अहमदपूर येथे अवकालेले 35 क्विंटल, जास्तीत दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6008 रुपये क्विंटल जाते लोकल.